भजन म्हणजे एक प्रकारची ही एक कला आहे. हे म्हणजे आपण देवाला किती मानतो, काय करतो आणि आपली देवाबद्दलची भक्ती काय आहे, हे या याच्यातून दिसते. प्रत्येक भजनामध्ये खूप प्रकार आहेत. भजनामध्ये अभंग आहे, गवळण आहे, भारूड आहे. तर आमच्या या भजनामध्ये आम्ही सगळ्या प्रकारची सेवा करतो. म्हणजे देवाची सेवा आहे ती, पण ती प्रत्येक याच्यातून आमच्या गाण्यातून आपल्याला दिसते. तर आज आपण सगळे वेगवेगळ्या नात्यांनी बांधलेले आहोत. तर या नात्यांमध्ये एकमेकांचे संबंध कसे राहावे किंवा संसारामध्ये त्यांचे संबंध काय, तर आता आम्ही आज नणंद आणि भावजय हे एक सुंदर नातं आहे, त्याबद्दल काय वाटते, प्रत्येकीच्या मनात काय उत्सुकता असते ते सादर करत.
पंढरीनाथ जय.
महाराज की
या बसा नणंदबाई घर तुमचं, या बसा नणंदबाई घर तुमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं, अहो या बसा नणंदबाई घर तुमचं, या बसा नणंदबाई घर तुमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं. खुर्चीवर बसा नाहीतर दिवाणवर बसा, खुर्चीवर बसा नाहीतर दिवाणवर बसा, सगळं फर्निचर आहे तुमचं, सगळं फर्निचर आहे तुमचं, कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं.
अगं, आयुष्याचे 25 वर्ष या घरात गेली. या घराचा कानानं कोपऱ्यानं कोपरा मला माहीत आहे. तू आल्याला म्हणते खुर्चीवर बसा, सोफ्यावर बसा. मला वाटलं अधिक महिना आहे, तू म्हणशील अहो नणंदबाई हा सोफा पाहण्यापेक्षा आम्ही ना तुम्हाला हा सोफा गिफ्टच देतो. पण नाही, बाईसाहेबांच्या मनात काही वेगळंच आहे.
अहो नणंदबाई, आत्ताच आईने नवीन घर घेतलं एवढं छान. आज सोनं चांदी किती महाग झालंय बरं, आणि एवढ्या नवीन घरात सोफ्यावर बसायला किती छान वाटेल बरं. सोनं चांदी त्या ह्याच्यातच ठेवायचं लॉकरमध्ये.
अगं पण नंदेला द्यायचं पुण्य किती आहे अधिक महिन्याचं, ह्या सगळ्या भाविकांना विचार. पण सुट्टा सुटे ना. चला.
या बसा नणंदबाई घर तुमचं, या बसा नणंदबाई घर
माझा नणंदबाई ती माझी भाऊजाई.
कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं. हो, आपण दोघी मिळून बाजारात जाऊ, आपण दोघी मिळून बाजारात जाऊ, डाळ तांदूळ घेऊन येऊ, डाळ तांदूळ घेऊन येऊ. मऊ मऊ पीठ तूप तुमचं, मऊ मऊ पीठ तूप तुमचं. कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं.
लाजायचं कारण काहीच नाही, माहेरी यावंच लागते ना प्रत्येक नंदेला. आणि आपला पगार झाला, यांना आमच्या भाऊजाईला माहीत आहे यांचा पगार येतो लवकर 30 तारखेला, तर 1 तारखेलाच फोन करतात, चला आपण बाजारात जाऊ. बरं बाजारात गेलं तर गेलं, डाळ तांदूळ घेतले, स्वस्त वस्तू आपण घ्यायची. आणि चांगलं तूप काय किलो माहीत आहे का? तूप म्हणे नंदेचं, हे कसं?
अहो नणंदबाई, तुम्ही गव्हर्नमेंट जॉबवाले, तुमची पगार लवकर होते 30 तारखेला, आमची होते 7 तारखेला. त्याने अहो मी तरी तेवढं तरी म्हणायले खिचडी करते मऊ मऊ, फक्त तूप तुमचं काय होते त्याने त्यांनी.
असं हे नाही, बरोबर करावंच लागतंय.
भाऊ नाही दुसरी भावजाई बघता का तोपर्यंत खिचडी पण विचारत नाही, तूपही विचारत नाही.
आता जॉबचं काढल्यावर करावंच लागतंय. हा? ते सगळे भाऊजाई चांगले आहेत.
बाई कर तुमचं, या बसा नणंदबाई कर तुमचं. कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं. आपण दोघी मिळून फिरायला जाऊ, आपण दोघी मिळून फिरायला जाऊ. बाल्कनीत बसून पिक्चर पाहू, बाल्कनीत बसून पिक्चर पाहू. तिकीट काढा तेवढं तुम्ही आमचं, तिकीट काढा तेवढं तुम्ही आमचं. कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं.
मला तर वाटते तू लिस्टच करून ठेवली काय?
हुशार हुशार भाऊज आहे, हुशार भाऊज
बीसी मीच भरा, तुझे बचत गटाचे पैसे मीच भरा, कोणतं बिल आलं की अहो वहिनी, अहो ननंदबाई जरा बिल भरता का एवढं, हे ना आत्ताच बाहेर गेले, म्हणजे तुमचे बिल भरा. आता उरलं सुरलं काय तर पिक्चर.
पिक्चर.
आता पिक्चरचं तिकीट तरी काढून न्यावं की ग नंदेला.
एकुलता एक भाऊ आहे, एकुलता एक भाऊज आहे, काय होते नणंदबाई तेवढंच केलं तर.
एकुलता एक भाऊ, पण एवढे हट्ट का? कठीण आहे.
या बसा नणंदबाई कर तुमचं, या बसा नणंदबाई कर तुमचं. कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं. एका जनार्दनी सांगते ऐका, एका जनार्दनी सांगते ऐका. आपण दोघी सत्संगाला जाऊ बर का, आपण दोघी सत्संगाला जाऊ बर का. सद्गुरूंचे प्रवचन ऐकू बर का, सद्गुरूंचे प्रवचन ऐकू.
जाण्यासाठी स्कूटर माझी करतो मत, जाण्यासाठी स्कूटर माझी करतो मत,
कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं. बरं जाऊ दे. आता आता तू म्हटलीस की सद्गुरूकडे जाऊ. खरोखरच ही आतापर्यंत जी होती ती एक गंमत जम्मत होती, पण कमीत कमी माझ्या भावजाईच्या मनात चांगले विचार आले की वहिनी तुम्ही गाडी घेऊन या, आपण सद्गुरूकडे जाऊ, देवाची सेवा करू. खरोखरच याच्यासाठी तर तू माझ्या गाडीचं पेट्रोल वापरलं ना, तर मी खरोखरच स्वतःला धन्य समजेल.
वा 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 वा. या बसा नणंदबाई करतो मत, या बसा नणंदबाई करतो मत,
कारण नाही लाजायचं, अहो कारण नाही लाजायचं.
बोल भवानी की जय, एकनाथ महाराज की जय.